हैदराबादी दम बिर्याणी आता आपल्या कोपरगावात.
खऱ्या हैदराबादी चवीचा अनुभव घ्या. बासमती तांदूळ, खास मसाले आणि पारंपरिक दम तंत्रात तयार केलेली बिर्याणी.
पुलाव, दालचा, कोरमा ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल.
फॅमिली पार्टी, वीकेंड स्पेशल किंवा इतर समारंभ, प्रत्येक प्रसंगासाठी perfect choice.
Hotel Bismillah and caterers.
Order करण्यासाठी संपर्क करा शहाण्णव सदोतीस शहात्तर अठ्याहत्तर शहाऐंशी किंवा ऐंशी ऐंशी चौऱ्याण्णव नव्वद एकतीस.
स्वाद असा की कायम आठवणीत राहील.
जुना नगर मनमाड महामार्ग आणि सध्याचा नॅशनल हायवे क्रमांक सातशे बावन्न जी या रस्त्याची खड्ड्यांमुळे अक्षरशः चाळण झाली होती आणि माय न्यूजने वेळोवेळी या रस्त्याची दुरावस्था जी आहे तर प्रशासनासमोर, राजकीय नेत्यांसमोर मांडली होती. आजी माजी आमदारांनी याची दखल घेतली आणि आपण जर बघितलं तर सध्याचे जे लोकप्रतिनिधी आहे आमदार आशुतोष काळे यांनी याचा पाठपुरावा केला. जवळजवळ एकशे एक्क्याण्णव कोटी रुपये या रस्त्यासाठी मंजूर करण्यात आले आणि कोपरगाव ते सावळीविहीर फाटा या रस्त्याचे सध्या काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे आणि सध्या जे गोदावरी नदीवरील मोठा पूल आहे तो देखील याच याच्यामध्ये होता आणि सध्या हा गोदावरी नदीवरील जे मोठा पूल आहे रहदारीसाठी, वाहतुकीसाठी आजपासून खुला करण्यात आलेला आहे. आज चोवीस नोव्हेंबर रोजी हा पूल जे आहे तर खुला करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जे आहे तर कोपरगावमध्ये येणार आहे, त्यांची प्रचारसभा आहे. नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने भाजप मित्रपक्ष आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारासाठी ते येत आहेत आणि आज कोपरगाव शहरातील गोदावरी नदीवरील जे मोठा पूल आहे ते या ठिकाणी वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला आहे. आपण पाहतो की गेल्या अनेक दिवसांपासून सदर मोठ्या पुलाचं काम पूर्ण झालेलं होतं, परंतु उद्घाटनाअभावी वाहतुकीसाठी हा खुला करण्यात आलेला नव्हता. मात्र या ठिकाणी आपण जर बघितलं तर आज वाहतुकीसाठी सदरचं पूल कोणतंही उद्घाटन किंवा एक रिबीन न कापता या ठिकाणी खुला करण्यात आलेला आहे. कोपरगाव ते सावळीविहीर फाटा रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम सध्या सुरू आहे. जवळपास हे काम आता पूर्णत्वास आहे. काही ठिकाणी सर्व्हिस रोडच्या अभावी जे उड्डाण पूल आहे त्यांची कामं रखडलेली आहे. बेटनाका असेल, पुणतांबा फाटा असेल, त्या ठिकाणी उड्डाण पुलाचं काम रखडल्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. मात्र आपण जर बघितलं तर कोपरगाव ते सावळीविहीर फाट्यापर्यंतचा जो रस्ता आहे कॉन्क्रीट करण्याचा रस्ता जे आहे तर या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे आणि जवळपास हा काम पूर्णत्वास आहे. आणि आज गोदावरी नदीवरील जो मोठा पूल आहे तो गेल्या अनेक दिवसांपासून काम पूर्ण होऊन सुद्धा बंद होता. या ठिकाणची वाहतूक बंद होती, त्यामुळे अनेक वेळा वाहतूक कोंडीच्या समस्येला नागरिकांना सामोरं जावं लागत होतं. परंतु आज हा पूल जे आहे जर वाहतुकीसाठी, रहदारीसाठी खुला करण्यात आल्याने वाहतूक कोंडीची समस्या थोड्याफार प्रमाणात का होईना परंतु मिटेल आणि लवकरात लवकर आता बेट नाक्याचे आणि जे पुणतांबा फाट्याचे जे दोन उड्डाण पूल आहे त्यांची काम लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी अपेक्षा नागरिकांमध्ये व्यक्त केली जात आहे. परंतु सध्या मोठ्या पुलावरील जो गोदावरी नदीवर नदीवरील नवीन मोठा पूल रहदारीसाठी, वाहतुकीसाठी खुला करण्यात आल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, my news, Kopargaon.